नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यात तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक शंकराचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कैलासपती आली महाशिवरात्री, कैलासपती आली महाशिवरात्री, डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला, हा शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. कैलासपती आली महाशिवरात्री, कैलासपती आली महाशिवरात्री, डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला, शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. तुझी ही पिंडी दुधाने न्हाली, बेलपानाची रास लागली. तुझी ही पिंडी दुधाने न्हाली, बेलपानाची रास लागली, बेलपानाची रास लागली. शिवशंकरा तुझ्या मंदिरी शिवभक्तांची गर्दी झाली, शिवभक्तांची गर्दी झाली. बारा ज्योतिर्लिंगाच्या नाथा, बारा ज्योतिर्लिंगाच्या नाथ, नमन करते मी तुला, नमन करते मी तुला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. कैलासपती आली महाशिवरात्री, कैलासपती आली महाशिवरात्री, डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला, शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शिवलिंगात शिव भोला दर्शन देतो शिवभक्ताला. शिवलिंगात शिव भोला दर्शन देतो शिवभक्ताला. कैलास पर्वत सोडून आला, भाविकात तो सामील झाला, भाविकात तो सामील झाला. पाप नष्ट करण्यास धारण, पाप नष्ट करण्यास केलं धारण मस्तकी तिसरा डोळा, मस्तकी तिसरा डोळा. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. कैलासपती आली महाशिवरात्री, कैलासपती आली महाशिवरात्री. डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. देव पार्वती वर शिव भोळे, तुझ्या मंदिरात मी रे आले. देव पार्वती वर शिव भोळे, तुझ्या मंदिरात मी रे आले. बेलपान तुला अर्पण केले, मनोभावे तुला पूजिले. बेलपान तुला अर्पण केले, मनोभावे तुला पूजिले. उपास केले मी दर दिवसी, मिळते शांती जीवाला. उपास करते दर दिवसी, मिळते शांती जीवाला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. कैलासपती आली महाशिवरात्री, कैलासपती आली महाशिवरात्री. डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला. शंकरा तुझ्या पिंडीवर मी दुधाचा अभिषेक केला.